नमस्कार, आपण पाहता SBN मराठी आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
एकविसाव्या राष्ट्रकुल स्पर्धेत भारताच्या खात्यात पहिलं सुवर्ण. वेटलिफ्टर मीराबाई चानू हिनं महिलांच्या अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात एकशे शहाण्णव किलो वजन उचलून सुवर्णपदकाची कमाई केली. काळवीट शिकार प्रकरणी आरोपी सलमान खानला पाच वर्षांचा तुरुंगवास. जोधपूरच्या सेंट्रल जेलमध्ये रवानगी. जामिनावर उद्या सुनावणी. आजची रात्र तुरुंगातच. परभणीतील शहीद जवान शुभम मुस्तापुरे यांच्यावर कोनेरवाडीत लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आई वडिलांचा हृदय हेलावणारा आक्रोश. खासदार संजय काका पाटील यांच्यावर तासगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने केला हल्लाबोल. जशास तसे उत्तर देण्याचा अजित पवारांचा संजय काकांना इशारा, तर सत्तेत आल्यावर हिशोब करू, जयंत पाटलांनी दिला इशारा. गांडुळाची उपमा शिवसेनेला झोंबल्याने पोटातलं सगळं बाहेर. सामनातील जहरी टीकेला अजित पवारांचं उत्तर. अनेक ठिकाणी सामना पेपरची राष्ट्रवादीकडून होळी.
हेडलाईन्स प्रायोजक डॉक्टर रवींद्र आळी यांचे जत तालुक्यातील एकमेव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. उमा हॉस्पिटल कॅम्पस, जत, जिल्हा सांगली.